तर द्वारकादास शामकुमार हे उपक्रम का घेत असतं? वास्तविकता शिक्षकाप्रती असणारा आमचा आदर, प्रेम आहे. कुठंतरी शिक्षकांबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये एक आपुलकीचा प्रेम भाव असला पाहिजे, हे प्रामाणिक भावना होती. म्हणून दोन हजार चारला दिवंगत राष्ट्रपती पुरस्कार व्यंकटरावजी बिरादार सर यांच्यापासून द्वारकादास शामकुमारांनी सुरुवात केलेली आहे. त्याचे साक्षीदार बाबुरावजी जाधव सर आहेत. हा कार्यक्रम घेण्यापाठीमागची एकच भूमिका होती की ज्यांच्यामुळे मी घडलो, तुम्ही घडताय, समाज घडतोय, त्या गुरुजींचा सत्कार सन्मान कुठं तर झाला पाहिजे. स्वाभाविक आहे, केंद्राच्या स्तरावर असेल, राज्य शासनाच्या असेल किंवा जिल्हा परिषदेच्या शासनाच्या स्तरावर असेल, ठराविक शिक्षकांचा सत्कार केला जातो. पण सगळ्या शिक्षकाचा सन्मान होण्याचं मला वाटतं कुठंतरी औचित्य साधावं, सगळ्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक शिक्षक महत्वाचा आहे. झुरुळे सर, हाताची बोटं जसे दहा सारखी आहेत, भले एखादं बोट काम कमी करत असेल, जास्त करत असेल, याचा अर्थ आपण बोट तोडून नाही टाकू शकत. तसं माझ्या आयुष्यातला प्रत्येक शिक्षक हा तेवढाच महत्वाचा आहे जेवढे जगदाळे सर महत्वाचे आहेत. जगदाळे सर, तुम्ही राष्ट्रपती पुरस्कार जरी असलात तर तेवढाच मान माझ्या इथं बसणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचा आहे, तेवढीच मेहनत त्यांची आहे, असं माझं मत आहे, द्वारकादास शामकुमारचं मत आहे. म्हणून हा अट्टहास आहे की तुमचा सन्मान झाला पाहिजे कुठंतरी. बघा, मी अतिशयोक्ती सांगत नाही, या धर्तीवर आईच्या नंतर आईच्या नंतर जर इतराचं चांगलं व्हावं कुणाला वाटत असेल तर तो म्हणजे एकमेव तुम्ही शिक्षक वर्गात आईच्या नंतर. तर द्वारकादास शामकुमार हे उपक्रम का घेत असतं? वास्तविकता शिक्षकाप्रती असणारा आमचा आदर, प्रेम आहे. कुठंतरी शिक्षकांबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये एक आपुलकीचा प्रेम भाव असला पाहिजे, हे प्रामाणिक भावना होती. म्हणून दोन हजार चारला दिवंगत राष्ट्रपती पुरस्कार व्यंकटरावजी बिरादार सर यांच्यापासून द्वारकादास शामकुमारांनी सुरुवात केलेली आहे. त्याचे साक्षीदार बाबुरावजी जाधव सर आहेत. हा कार्यक्रम घेण्यापाठीमागची एकच भूमिका होती की ज्यांच्यामुळे मी घडलो, तुम्ही घडताय, समाज घडतोय, त्या गुरुजींचा सत्कार सन्मान कुठं तर झाला पाहिजे. स्वाभाविक आहे, केंद्राच्या स्तरावर असेल, राज्य शासनाच्या असेल किंवा जिल्हा परिषदेच्या शासनाच्या स्तरावर असेल, ठराविक शिक्षकांचा सत्कार केला जातो. पण सगळ्या शिक्षकाचा सन्मान होण्याचं मला वाटतं कुठंतरी औचित्य साधावं, सगळ्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक शिक्षक महत्वाचा आहे. झुरुळे सर, हाताची बोटं जसे दहा सारखी आहेत, भले एखादं बोट काम कमी करत असेल, जास्त करत असेल, याचा अर्थ आपण बोट तोडून नाही टाकू शकत. तसं माझ्या आयुष्यातला प्रत्येक शिक्षक हा तेवढाच महत्वाचा आहे जेवढे जगदाळे सर महत्वाचे आहेत. जगदाळे सर, तुम्ही राष्ट्रपती पुरस्कार जरी असलात तर तेवढाच मान माझ्या इथं बसणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचा आहे, तेवढीच मेहनत त्यांची आहे, असं माझं मत.